मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा जल्लोष, मुंबईत जलवा, भाजपची डोकेदुखी वाढली, शिंदे गटाला देखील सर्वात मोठा धक्का. बघूया, ठाकरेंच्या शिवसेनेने घेतलाय सर्वात मोठा निर्णय आणि आता महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा झाला सुरू. मुंबईतून येते सर्वात मोठी खबर, बघूया सविस्तर बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, शिवसेना प्रमुखांची शिवसेना संपवणं दाढी वाढवण्याएवढे सोपं नाही, अशी मुंबईतून शिंदेवरती जोरदार टीका झाली आणि मुंबई पुन्हा एकवटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. याच सुमारास उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील सर्वात मोठी विजयाची घुडी आपणाला अगोदरच दिसली आणि त्यानुसार मुंबईत ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जलवा सुरू झाला. राज्यात उद्धव ठाकरे यांनी आता भाजपची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची डोकेदुखी मात्र प्रचंड स्वरूपात वाढवल्याचं चित्र आपल्याला दिसू लागलंय आणि यातच ठाकरेंच्या शिवसेनेचा झालेला हा विजय सध्या महाराष्ट्रासाठी खूप मोठा दिलासा म्हटला जात आहे. बघूया नेमका काय आहे विषय. मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मानणारे असाल किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच शिवसैनिक अशी कमेंट लिहायला विसरू नका किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आता बहारास येऊ लागले. ठाकरेंना मुरब्बी राजकारणी म्हणता येणार नसलं तरी ठाकरेंनी मात्र वेळोवेळी आपली ताकद शिंदेसह भाजपला दाखवली आहे आणि आता तर भाजपची प्रचंड डोकेदुखी वाढली असून शिंदेलाही सर्वात मोठा हादरा ठाकरेंनी एकाच वेळी दिला आहे. महाराष्ट्रामध्ये मराठीचं राजकारण करून पुन्हा मराठीची मतं आपल्याकडे वळवा असं देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना सांगितलं असून त्यानंतर युतीपासून फारकत घ्या असं देखील सांगितलं होते. मात्र उद्धव ठाकरेंनी आता सर्वात मोठी घोषणा करत भाजपच्या शिंदेच्या अडचणीत वाढ केली आहे. मुंबईत एकूण 110 जागा मराठी बहुल जागांच्या आहेत. या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं प्राबल्य आपल्याला जाणवत आहे, परंतु या भागावरती शिंदेसह भाजपचाही खूप मोठा डोळा आहे. जर उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची युती झाली तर मुंबईमध्ये आपलं काही खरं नाही, मुंबईतील एकही मराठी मतदार आपल्या पाठीमागे राहणार नाही याची कुणकुण भाजपला तसेच शिंदेंना लागल्यामुळे उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची युती कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईत होता कामा नये याचा पुरता खेळ सध्या दोघांनी पाडला.
आणि उद्धव ठाकरेंपासून राज ठाकरेंना दूर ठेवण्याचा प्रयत्न या दोघांनी केल्याचं आपणाला वेळोवेळी दिसून आलंय. परंतु मित्रांनो, झालं उलटच. उद्धव ठाकरेंनीही राज ठाकरेंच्या प्रतिसादास सकारात्मक प्रतिसाद देऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे युती करायला जवळ आहेत, प्रतिसादात्मक आहेत असं उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राला सांगितलं. आणि राज ठाकरेंना आता धड शिंदेकडे जाता येईना आणि धड भाजपकडे देखील जाता येईना. जर राज ठाकरेंनी आता जर भाजपसोबत युती केली तर मराठीची गळचेपी करणारे, मराठी संपवणारे, मराठी उद्योगधंदे गुजरातला नेणारे अशा लोकांसोबत तुम्ही जाणार का, असा प्रश्न महाराष्ट्रातील मराठी जनता राज ठाकरेंना करू लागली आहे. याचाच फायदा उद्धव ठाकरेंना आता पुढील निवडणुकीमध्ये होणार आहे. याच कारणास्तव उद्धव ठाकरेंना मुरब्बी राजकारणी म्हणतात. जरी शांत संयमी राजकारण असलं तर देखील उद्धव ठाकरेंनी भाजपची 3-13 वाजवण्यास सुरुवात केली आहे. म्हणजेच मुंबईसह महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मनसे आणि उद्धव ठाकरेंची युती जर झाली नाही तरी देखील उद्धव ठाकरेंना याचा खूप मोठा बेनिफिट पाहायला मिळणार आहे. हे उद्धव ठाकरेंना अगोदरच माहीत होते. त्यामुळे राज ठाकरेंची युती करायला आम्ही कधीही तयार आहोत असं उद्धव ठाकरेंनी पहिल्यापासूनच जाहीर केलं आहे. मित्रांनो, ही झाली ठाकरेंची आणि भाजपची गणिते, मात्र शिंदे गटाची गणितं वेगळीच आहेत. जर राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघांची युती झाली तर आपल्या गटाचं काही खरं नाही हे शिंदे गटाला अगोदरच माहीत आहे. जर युती झाली तर आपल्याला मुंबईतील एकही मत मिळणार नसल्यानं या दोघांची युती होता कामा नये यासाठी शिंदेंनी पुरेपूर प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसलं. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी मात्र आता सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावल्यामुळे शिंदेनाही त्याची भीती आता लागून राहिली असून आगामी पुढच्या 8 दिवसामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल लवकरात लवकर लागावा ही ठाकरेंनी अपील केली आहे. याच कारणास्तव उद्धव ठाकरे भाजपला शिंदेंना आता महागात पडतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे.